नमस्कार. 1. उन्हाळ्यामध्ये साखरेला पाणी सुटते. टिश्यू पेपरमध्ये थोडे रजमा गुंडाळून ठेवा, म्हणजे पाणी सुटणार नाही. मुंग्या येऊ नयेत त्यासाठी 5-6 लवंग ठेवा, त्याच्या वासाने मुंग्या येणार नाही. नंबर 2. बरेच वेळा कापूरला पाणी सुटते, तेव्हा एका टिश्यू पेपरमध्ये थोडे तांदूळ गुंडाळून ठेवा, त्यामुळे पाणी सुटणार नाही. नंबर 3. कुकरमध्ये डायरेक्ट डाळ किंवा तांदूळ शिजवायला ठेवले तर कुकरच्या झाकणामधून पाणी बाहेर येते, गॅस व कुकर मग खराब होतो. त्यासाठी डाळ किंवा तांदूळ ठेवताना त्यामध्ये एक चमचा ठेवा, त्यामुळे पाणी बाहेर येणार नाही. नंबर 4. बिस्किट्स बाहेर काढल्यावर थोड्या वेळाने मऊ होतात, त्यासाठी एका प्लेटमध्ये बिस्किट ठेवून ती प्लेट फ्रीजमध्ये ठेवा. काही वेळाने एअरटाईट डब्यात भरून ठेवा, छान कुरकुरीत राहतील. नंबर 5. मायक्रोवेव्ह आतून खराब होतो, त्यासाठी जबरदस्त टिप्स. एक नॅपकिन ओला करून घट्ट पिळून त्यावर टूथपेस्ट लावून त्याने साफ करा, अगदी झटपट साफ होईल. मग परत स्वच्छ कापडाने पुसून घ्या. नंबर 6. आपण मायक्रोवेव्हमध्ये चपाती किंवा ब्रेड गरम करतो, त्यासाठी एक ट्रिक. चपाती किंवा ब्रेड मायक्रोवेव्हमध्ये गरम करताना त्याच्यासोबत एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी ठेवा, त्यामुळे चपाती किंवा ब्रेड गरम होऊन सॉफ्ट राहील. नंबर 7. उन्हाळा सीझनमध्ये भाज्या लवकर सुकून जातात, त्यासाठी भाज्या स्वच्छ करून धुवून कोरड्या करून झीप लॉक बॅगमध्ये भरून लॉक करून शेवटी एका स्ट्रॉ झीप लॉक बॅगमध्ये घुसवून तोंडाच्या सहाय्याने हवा काढून घ्या. मग स्ट्रॉ काढून बॅग नीट बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. नंबर 8. तांदळामध्ये किडे होतात, त्यासाठी त्यामध्ये एक कांदा ठेवा, त्यामुळे किडे होणार नाहीत. नंबर 9. आपण भाजीमध्ये दही वापरतो, त्यामुळे भाजी स्वादिष्ट बनते, पण दही टाकल्यावर भाजी 2-3 मिनिटं शिजू द्या, मगच मीठ घाला, नाहीतर दही व मीठ एकसाथ टाकले तर दही फाटते. नंबर 10. आपण चणे, मूग मटकीला भिजवतो. उन्हाळा सीझनमध्ये भिजवलेल्या चण्याला लगेच वास येतो, त्यासाठी मोड आले की एका पातळ कापडात बांधून फ्रीजमध्ये ठेवा, वास येणार नाही. नंबर 11. लाल मिरची पावडर जास्त दिवस चांगली राहण्यासाठी त्यामध्ये हिंग ठेवा. हिरव्या मिरच्यांचे देठ काढून फ्रीजमध्ये ठेवा, जास्त दिवस चांगल्या राहतील. नंबर 12. मेथीची भाजी कडू लागत असेल तर त्यामध्ये थोडा शेंगदाणा कूट घाला, त्यामुळे कडवटपणा कमी होईल. नंबर 13. भेंडी चिरताना त्यामध्ये चिकट स्राव येतो, त्यासाठी सुरीला लिंबू रस लावा, मग भेंडी चिरून पहा. नंबर 14. बटाट्याचे पराठे बनवताना सारणामध्ये कसुरी मेथी घाला, त्यामुळे पराठे स्वादिष्ट लागतात.
नंबर 15, आपण रायता किंवा कोशिंबीर बनवताना वाढताना मीठ घाला, म्हणजे पाणी सुटणार नाही. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बघत राहा आपलं स्वयंपाकघर. Thank you, धन्यवाद, खुश रहा.